हॅलो फ्रेंड्स, नोंदणी व मुद्रांक विभाग, नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचे कार्यालय यांच्यामार्फत विद्यार्थी मित्रांनो जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. 2025मधील ही त्यांच्याकडून आलेली पहिली जाहिरात आहे. तर जाहिरातीमध्ये महाराष्ट्र शासनाच्या नोंदणी व मुद्रांक विभागातील गट ड या विभागातील विद्यार्थी मित्रांनो शिपाई हे जे पद आहे त्याकरिता विद्यार्थी मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तर अर्ज कुठे मागवण्यात येत आहे? IBPS online ही जी साईट आहे त्यावर विद्यार्थी मित्रांनो मागवण्यात येत आहे. आणि याविषयी जर तुम्हाला अधिकची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही igrmaharashtra.government.in यावर देखील जाऊ शकता. फॉर्म भरायला सुरुवात विद्यार्थी मित्रांनो 22 एप्रिलपासून सुरू झाली आहे. तर या ठिकाणी बघू शकता, ऑनलाईन अर्ज आणि परीक्षा शुल्क 22 एप्रिल ते 10 मेपर्यंत विद्यार्थी मित्रांनो आहे. ऑनलाईन परीक्षेचा दिनांक त्यांच्या साईटवर विद्यार्थी मित्रांनो यथावकाश प्रसिद्ध करण्यात येईल. आता हे जे पद आहे त्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो तुमचं जे मूळ वेतन आहे ते 15,000 आहे. यावर तुम्हाला महागाई भत्ता, घरभाडे, त्यासोबत इतरही गोष्टी तुम्हाला भेटतील. एकूण पदे जे आहेत ते आहे 284. या ठिकाणी सामाजिक आणि समांतर आरक्षण तक्ता या ठिकाणी दिला आहे. आपण स्क्रीनशॉट देखील घेऊ शकता. ही जे 284 पदे आहेत त्यामध्ये कोणत्या कॅटेगरीला, त्यामध्ये सर्वसाधारण, महिला, सैनिक या पद्धतीने किती जागा आहेत ते देखील या ठिकाणी आपण बघू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने ही जाहिरात विद्यार्थी मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आली आहे. एकूण 284 जागा आहेत. याची जी डिटेल जाहिरात आहे ती विद्यार्थी मित्रांनो आज किंवा उद्यापर्यंत या ठिकाणी येणार आहे. त्यासोबत लक्षात घ्या, आपणाला जर ऑनलाईन प्रॅक्टिस करायची असेल तर तुम्ही आपलं जे ॲप्लिकेशन आहे DnyanVandana Educator ते डाउनलोड करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. या ठिकाणी मोबाईल क्रमांक आणि OTP टाकून विद्यार्थी मित्रांनो तुम्ही ॲप्लिकेशनमध्ये लॉग इन व्हाल. त्या ठिकाणी फ्री टेस्ट या पार्टमध्ये जर गेले तर फ्री ऑनलाईन टेस्ट तुम्हाला त्या ठिकाणी बघायला भेटतील. तुम्ही डेली बेसिसवर फ्री ऑनलाईन टेस्ट सॉल्व्ह करू शकता. तर लक्षात घ्या, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, येणारे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला पाहिजे असेल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करायचं आहे. Thank you.